1500 रुपये भरून तुम्हाला मिळणार आहे 16,500ची टिश्यू पल्लू पैठणी. नमस्कार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सध्या खूप चर्चेत आहे. शिवशाहीने देखील खास लाडक्या बहिणींसाठी पैठणी घेण्याचे स्वप्न पूर्ण करण्याची योजना आणली आहे. व्हिडिओच्या सुरुवात करण्यापूर्वी एक मिनिट चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बऱ्याच जणांनी लाईक केले आहे, धन्यवाद. प्रत्येक महिलेचे स्वप्न असते आपल्या कपाटात एक प्युअर सिल्क पैठणी असावी, पण ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी लागणारे पैसे एका टप्प्यात देणे शक्य नसते. पण काळजी करू नका, खास लाडक्या बहिणीसाठी शिवशाहीने लाडकी बहीण योजना आणली आहे. पिकर व्हीलद्वारे प्रत्येक महिन्याला विनर काढला जाईल. हा प्लॅन 12 महिन्याचा असेल. पहिल्या टप्प्यामध्ये 6 जणींना 16,500ची पैठणी मिळणार आहे. दुसऱ्या टप्प्यात 5 बहिणींना मिळणार 19,500ची हस्तकला पदर प्युअर सिल्क पैठणी. या 11 मेंबरला नंतर हप्ते भरायची गरज नाही. टोटल 50 मेंबरमधून 11 मेंबर जाणार, मग बाकी राहिले 39 मेंबर. त्यांना 12व्या महिन्यात मिळणार 22,500ची महाराणी प्युअर सिल्क पैठणी फक्त 18,000मध्ये. तर आजच आपले नाव नोंदणी करून आपले सीट बुक करा व प्युअर सिल्क पैठणी जिंका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.